नमस्कार, addlab ॲप्लिकेशनमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये वाढदिवसाचे डिझाईन्स कशा तयार करायच्या या संदर्भात जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम वरच्या भागामध्ये वाढदिवस ही कॅटेगरी दिसत असेल तर मी वाढदिवस या कॅटेगरीला क्लिक करतोय. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या पुन्हा कॅटेगरीज दिसत असतील, ज्यामध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा किंवा हॅपी बर्थडे, त्यानंतर रिलेटिव्ह किंवा आईबाबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा किंवा आमदार खासदार, जिल्हाध्यक्ष किंवा बेटा बेटी, पुतण्या पुतणी, त्यानंतर नगराध्यक्ष, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, त्याच्यानंतर काका काकू, मामा मामी, आत्या, त्याच्यानंतर युवा नेते, कार्यकर्ता किंवा राजकारणातील मित्रमंडळी किंवा आपले मित्रमंडळी, तर यांना आपण सर्वांना शुभेच्छा देऊ शकतो. इथे जर तुम्ही बघाल तर भरपूर प्रकारच्या इमेजेस आपल्या तयार झालेल्या आहेत. जर एखाद्याला श्रद्धांजली द्यायची आहे तर तीसुद्धा पोस्ट इथून आपण बनवू शकतो. अभिनंदनाची पोस्ट शुभेच्छा द्यायची आहेत, त्यानंतर वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा द्यायची आहे, त्यानंतर लग्न वाढदिवसाच्या शुभेच्छा झाल्या, तर अशा प्रकारच्या भरपूर साऱ्या ज्या इमेजेस आहेत त्या आपण वाढदिवस या कॅटेगरीमधनं बनवू शकतो. सुरुवातीला आपण वाढदिवस या कॅटेगरीमधलं एखादी छानशी इमेज तयार करून बघू. जसं मी इथे वाढदिवस किंवा हॅपी बर्थडे या कॅटेगरीला ओपन करतोय. कॅटेगरी ओपन केल्याच्या नंतर आपल्याला इथे एक पोस्ट दिसत आहे जिथे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा अशी एक इमेज तयार झालेली आहे. खाली जर आपण बघितलं तर आपल्याला भरपूर साऱ्या वेगवेगळ्या इमेजेस दिसतील. त्या आपण जी आपली पोस्ट आवडली असेल त्यानुसार आपण त्याला क्लिक करून डाउनलोड करू शकतो. जसं मी आता ही इमेज सिलेक्ट केलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी माझी छानशी फ्रेम सिलेक्ट करून घेतो आहे. यामध्ये माझा फोटो वगैरे आलेला आहे. आता मला ज्या व्यक्तीला शुभेच्छा द्यायचा आहे त्यांचा फोटो टाकायचा आहे. त्यांचा फोटो टाकण्याकरता मला इथे ॲड इमेजचा एक ऑप्शन मिळतो आहे. या ॲड इमेजच्या क्लॉक इमेजला आयकनला क्लिक केल्याच्यानंतर माझी एक गॅलरी ओपन होणार आहे. या गॅलरीमधनं मला त्या व्यक्तीचा फोटो घ्यायचा. जसं मी या दादांचा फोटो घेतो आहे. या फोटोला थोडासा व्यवस्थित मोठ्या आकारामध्ये मी क्रॉप करून घेतला आहे. क्रॉप बटनला क्लिक करतो आहे. बटनला क्लिक करताच हा फोटो इथे इन्सर्ट झालेला आहे. या फोटोला थोडंसं मला मोठं करून झूम करून ॲडजस्ट करायचं आहे. जसं मी या फोटोला दोन बोटांनी थोडासा झूम करून घेतो आणि इथे फिट करून घेतो. तर या प्रकारे ही वाढदिवस या फोटोला थोडंसं ॲडजस्ट केलेलं आहे. त्यानंतर आता मला या दादांचं नाव लिहायचं आहे, त्याकरता मी इथे ॲड टेक्स्ट या बटनला क्लिक करतो आहे. ॲड टेक्स्ट या बटनला क्लिक केल्यानंतर लगेच आपलं कीबोर्ड ओपन होणार. कीबोर्ड ओपन झाल्याच्या नंतर आता इथे आपल्याला जे नाव लिहायचं आहे या व्यक्तीचं किंवा आपल्याला ज्या व्यक्तींना शुभेच्छा द्यायचं आहे त्यांचं नाव लिहायचं आहे, तर इथे मी नाव टाईप करून घेतो आहे. जसं रमेश दादा हे नाव मी टाईप करतो आहे.
नाव टाईप करून झाल्याच्यानंतर कीबोर्ड सुरू असतानाच उजव्या कोपऱ्याला खालच्या भागामध्ये एक राईटचं बटन दिसते, जे टिक मार्कचं ऑप्शन आपण वापरतो ते दिसते. आपल्याला सर्वप्रथम त्याला क्लिक करायचं आहे. या बटनला क्लिक केल्याच्या नंतर want to update font and colour, तर याला मी येस करतोय. त्यानंतर परत एक पॉपअप बॉक्स येतो, त्याच्यामध्ये फॉन्टचा कलर चेंज करायचा आहे किंवा टेक्स्टची स्टाईल चेंज करायची आहे किंवा त्याला आपण म्हणतो की फॉन्ट स्टाईल चेंज करायची आहे, तर ते सुद्धा करू शकतो. सर्वप्रथम मी टेक्स्टचा कलर बघतोय, तर टेक्स्ट कलरला क्लिक केल्यानंतर एक कलर बॉक्स ओपन होतं. यामधला मला कुठला कलर घ्यायचा आहे त्याला सिलेक्ट करून घेतो आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स आहेत, भरपूर सारे कलर्स आहेत, त्यातलं कुठलाही एक कलर आपण घेऊ शकतो. जसं मी आता हा कलर घेतलेला आहे. त्यानंतर इथे ओके करतो आहे. ओके केल्याच्या नंतर मला टेक्स्टची जी स्टाईल आहे ती थोडीशी बदलायची आहे. यावर मी परत क्लिक करतो आहे. इथे भरपूर सारे वेगवेगळे फॉन्ट्स आहेत, त्यातलं कुठलं फॉन्ट आवडलं आहे ते मी सिलेक्ट करणार. जसं की मी इथे बघतो आहे, तर हा एक फॉन्ट मी सिलेक्ट केलेला आहे, याला ओके करतो आहे आणि परत इथे ओकेच्या बटनला क्लिक करतो आहे. इथे ओकेच्या बटनला क्लिक केल्याच्या नंतर माझं इथे नाव आलेलं आहे, म्हणजे ज्यांना शुभेच्छा द्यायच्या आहे यांना, जसं रमेश दादा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर या नावाला थोडासा मला छोटं करायचं आहे, तर मी या नावावर क्लिक करतो आहे. क्लिक करतानाच एक बॉक्स येतो, आउटलाईन येते, तिथे जे उजव्या कोपऱ्याला ॲरोज दिले आहे त्यावर क्लिक करून मी या नावाला मोठं करून घेतो आहे. मला हवं आहे तेवढं मी मोठं करू शकतो याला. इथे मी याचं हे सेट केलेलं आहे. तर रमेश दादा आता जे टेक्स्ट लिहिलेलं असते ते इमेज अवेलेबल असेल आणि त्यानुसार आपण ते वाढदिवसाचे डिझाईन्स बनवू शकतो. जसं आता मला माझं सुद्धा फोटो थोडासा मोठा करायचा आहे किंवा ॲडजस्ट करायचा आहे, मी माझ्या फोटोलासुद्धा किंवा मॅडमच्या फोटोला क्लिक करतो आहे आणि यालासुद्धा मी मोठं करू शकतो आहे. याला ओके करतो आहे, याला थोडंसं सेट करून घेतो आहे. मी माझं स्वतःचं नाव किंवा मॅडमचं स्वतःचं जे नाव आहे ते त्यालासुद्धा मी मोठं करतो आहे. थोडंसं मला जे पद आहे ते सुद्धा मोठं करायचं आहे, तर त्यालासुद्धा मी हलकासा मोठे करून घेतला आहे. तर याप्रमाणे मला ते ॲडजस्टसुद्धा करता येतं आहे. प्रोटोकॉलचा फोटो जर मला थोडंसं सरकवायचं आहे तर ते सुद्धा मी करू शकतो. म्हणजे एक प्रॉपर पोस्ट आपली चांगली तयार होते, जेणेकरून आपण जी शुभेच्छा देऊ त्या अतिउत्तम आणि चांगल्या प्रकारे आपल्याला देता येईल. लगेच आपण डाउनलोड बटनला क्लिक करून ती पोस्ट जी आहे डाउनलोड करू शकतो किंवा शेअर या बटनला क्लिक करून आपण ते लगेच शेअरसुद्धा करू शकतो. आणि अशाच प्रकारे आपल्या या वाढदिवसाच्या ज्या पोस्ट आहे त्या तयार होत असतील.